आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे मुख्य ध्वजाचे ध्वजारोहण पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे, आमदार राजूभैया नवघरे, आमदार संतोष बांगर, आमदार हेमंत पाटील, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, निवासी उपजिल्हा अधिकारी अभिमन्यू बोधवड, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, तहसीलदार Shrikant Bhujbal, parade commander B S Jadhav, Pandit Avchar यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
देशाने स्वातंत्र्योत्तर काळात नेत्रदीप प्रगती साधली, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. भारतातील लोकशाही मूल्यांचे जतन झाल्याने आपल्या देशाने जगातील सर्वात मोठी लोकशाही व्यवस्था निर्माण करून जगासमोर एक आदर्श घालून दिला आहे. आपल्या देशाने मिश्र पद्धतीची अर्थव्यवस्था स्वीकारल्याने विकास प्रक्रिया.